नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथील विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्ट रोजी चिखलातून पाण्यातून काढावी लागली प्रभात फेरी. रस्त्याविना विद्यार्थ्यांचे होत आहेत हाल, याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देणार का, उपस्थित केला जातोय प्रश्न. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन देशासह राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध कार्यक्रम, प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यात आला. परंतु स्वातंत्र्य उत्सव साजरा करत असताना आजही स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही चांगले रस्ते किंवा इतर सुविधा मिळत नाहीत, हे आपलं दुर्दैव आहे. त्याचा प्रत्यय दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथील विद्यार्थ्यांना आला. केमवाडी ते वडाळा रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून विद्यार्थ्यांना प्रभातफेरी काढावी लागली. तर केमवाडी गावामध्ये लहानग्या मुलांनाही चिखलातून प्रभात फेरी काढत शाळा गाठावी लागली आहे. स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत असताना ही दृश्य पाहून विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांची कीव करावीशी वाटते. ज्या ठिकाणी देशाची भावी पिढी घडते तिथे जाण्यासाठीचा तर रस्ता व्यवस्थित असावा, पण तसे होत नाही. विद्यार्थी, नागरिक खड्ड्यात जावो किंवा पाण्यातून चिखलातून जावो याचे कुणाला काही देणे घेणे नाही. देशाच्या स्वातंत्र्याला एकोणऐंशी वर्षे झाली तरीही विद्यार्थी, नागरिकांचे हाल संपत नाहीत, हे आपलं दुर्दैव आहे. रस्त्याविना विद्यार्थ्यांचे होणारे हाल कधी थांबणार, असा संतप्त सवाल असा उपस्थित केला जातोय. शिवरत्न न्यूज, केमवाडी.